आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून सोन्याचा कळस नावाची कथा. पात्रे: चिंतोपंत, राधाबाईंचे हे, राधाबाई, चिंतोपंतांची ही, बनी आणि सोन्या. वडीलधाऱ्या मंडळींकडून राधाबाईंना मिळत गेलेल्या आशीर्वादाचे एक चतुर्थांश फळ आणि काही इतर सटरफटर. रविवारचा दिवस. कसबा पेठेतील एका बोळाच्या तोंडाशी असलेल्या एका जुनाट घराच्या पहिल्या मजल्यावरची एक तीन खणी खोली. आत एका फाटक्या सतरंजीवर चिंतोपंत पसरलेले आहेत. त्यांना झोप लागलेली दिसत आहे किंवा ऐकू येत आहे. खोलीच्या भिंतींना केव्हा सफेदी लागलेली असावी हा एक संशोधनाचा विषय होईल. भिंतीच्या काही भागांवर राधाबाईंच्या चित्रकलेचे अवशिष्ट नमुने दिसत होते, तर काही भागांवर उठलेल्या रेघोट्यांवरून सोन्याने धुळाक्षरे शिकायला नुकताच आरंभ केला असावा असे कोणाच्याही लक्षात आले असते. रॉकेल तेलाच्या दिव्याने धुरकटलेल्या एका कोनाड्यात एक गजराचे घड्याळ दिसत आहे. त्यात 2 वाजलेले आहेत. डाव्या बाजूला असलेल्या दारावर राधाबाईंनी केलेल्या पोतीचे तबक लावलेले आहे व त्या तबकाच्या आड चिंतोपंतांच्या कामाचे कागद खोचून ठेवलेले दिसत आहेत. दारातून पलीकडे स्वयंपाकघराचा थोडासा भाग दिसत आहे. आतून मुले खेळल्याचा आवाज ऐकू येत आहे. चिंतोपंत. चिंतोपंत यांचा चेहरा कसा असावा हे यावेळी दिसणे शक्य नाही. त्यांनी तोंडावर आडवा हात घेतल्यामुळे फक्त थोडासा खालचा भाग आणि त्यावर उगवलेली 5-7 दिवसांची दाढी यापेक्षा जास्त काहीही दिसण्यासारखे नाही. त्यांच्या घोरण्यावरून त्यांच्या घशात बऱ्याच गोष्टी अडकलेल्या असाव्यात असा एखाद्याचा समज झाला असता. नंतर या बाजूचे त्या बाजूला वळतात व दुसऱ्या गालावरची वाढलेली दाढी दिसू लागते. फिरून अंगावर बसलेल्या माशीला फटकन हात मारतात व डोळ्यांवरचा हात उचलून व डोळे किंचित किलकिले करून पाहिल्यासारखे करतात व फिरून पहिल्याच पवित्र्यात घोरू लागतात. इतक्यात बनी स्वयंपाकघराच्या दारातून धावत धावत बाहेर येते. तिने तांबड्याभडक काठाचा हिरवा परकर नेसलेला आहे. अंगात एक सैल विटके पोलके घातलेले आहे. ते आईचेच असावे बहुतेक. डाव्या बाजूची नाकपुडी नुकतीच टोचलेली दिसत आहे, कारण ती सुजलेली दिसत आहे व तिच्यात काळा दोरा बांधलेला आहे. नुकतेच तोंड धुतल्यामुळे ह्या दोऱ्याचे एक लोंबते टोक वरच्या ओठाला चिकटलेले आहे. बनी. बनी. अजून नाना आपले निजलेलेच आहेत. कोनाड्यातील घड्याळाकडे पाहत असते. बनीला घड्याळ समजते वाटते. चांगले 2 वाजून गेले आहेत. नाना, अहो नाना. चिंतोपंत म्हणतात. घोरण्याच्या गंभीर निनादात बनीच्या बारक्या आवाजाच्या टिमकीचा काय पत्ता लागायचा आहे? बनी चिंतोपंतांस दोन्ही हातांनी हलवीत, नाना, अहो नाना, उठा की, 2 वाजले ना. चिंतोपंत झोपेच्या तारेत, चल निघ, वाजले तर वाजू दे 2, उगाच त्रास देऊ नकोस. बनी, असे हो काय नाना, आपल्याला सोन्याच्या कळसाला जायचे आहे ना, आईचे सगळे आवरले देखील. चिंतोपंत डोळ्यांवरचा हात उचलून वेडावाकडा चेहरा करीत घड्याळाकडे पाहत, 2 वाजलेत ना, अजून पुष्कळ वेळ आहे, जा तिकडे घरात, उगीच नको माझ्या कानांशी कटकट करूस. बनी केविलवाणे तोंड करून घरात जाते. चिंतोपंत फिरून डोक्यावर हात आडवा घेतात व घोरू लागतात. इतक्यात आतून सोन्या येतो. सोन्याची उमर 4 वर्षांची असावी. एकेकाळी पांढऱ्या रंगाच्या असलेल्या खादीच्या कापडाची त्याने कोट विजार चढवलेली आहे. डोक्याला जरीची निळी टोपी असून त्याचे तुटलेले बंद दोन्ही गालांवर मुंडावळ्यांसारखे लोंबत आहेत. सोन्याच्या हातात एक चेंबटलेला बाजा आहे. दो आने में कोई भी चीज उठाव मधून बहुतेक ही खरेदी चिंतोपंतांनी आपल्या लाडक्या लेकासाठी केलेली असावी. सोन्या बाजा मोठमोठ्याने वाजवीत व नाचत, आम्हाला नाटकाला जायचं, आम्हाला नाटकाला जायचं, फॅ फॅ हॅ हॅ इत्यादी. चिंतोपंत चिडून अर्धवट उठतात आणि अगदी शिवी देण्याच्या बेतात दिसतात. पण त्या शिवीत स्वतःच्या कुटुंबाचा उल्लेख होणार असल्याची जाणीव झाल्यानेच की काय, ती शिवी त्यांच्या तोंडातल्या तोंडातच विरते व त्यांचे अवसान ओसरते. ही कार्टी म्हणजे काय रे? ए, जातोस का नाही घरात, का करू तुझ्या बत्तीसीचा बाजा? घटकाभर निजेन म्हटलं तर नुसतं भंडावून सोडलं आहे कार्ट्यांनी. सोन्या, सोन्या.
एखाद्या उर्दू नाटकातील ट्रान्सफर सीनप्रमाणे सोन्याच्या तोंडावरचे एक्सप्रेशन झटकन बदलते व बाजापेक्षाही भसाड्या आवाजात तो किंचाळतो. हा ही हॅ. चिंतोपंत. बने, या कार्ट्याला घरात घेऊन जा पाहू. तिला सांग म्हणावं पुष्कळ अवकाश आहे. स्वयंपाकघरातून आकाशवाणी उमटते. ते पोरटे का रडते बघ पाहू. अहो, तुम्ही तरी त्याला समजावा ना. आता माझे हे उरकणार तरी कधी? आकाशवाणीची मालकीण प्रवेश करते. फिक्कट गोरा रंग, हडकुळा चेहरा, वरची दातांची कवळी पुढे आलेली, मध्यम बांधा, ओढून ताणून वेणी घालण्याच्या सवयीने डोक्यावरचे केस विरळ झालेले, हे राधाबाईचे थोडक्यात वर्णन देता येईल. गेल्या वर्षी हळदी कुंकवाच्या वेळी प्रथम बासनाबाहेर निघालेला रास्ता त्यांनी परिधान केलेला आहे. त्याचा खळीचा वास अद्याप कमी झालेला दिसत नाही. कमरेला खोचलेल्या एका पांढऱ्या फडक्याला हा कदाचित रुमाल असावा. त्या ओले हात पुसत बाहेर येतात. सोन्या त्यांच्या पायाशी बिलगतो, त्याच्या पाठीत रट्टा मारून. राधाबाई. दूर हो मेल्या, माझं लुगडं आणखी खराब करशील. सोन्या केकावत स्वयंपाकघरात अंतर्धान पावतो. काय काय मेली ही झोप, अजून पसरला आहात ना? आता वेळ तरी आहे का निजायला? अहो चांगले 2:30 वाजलेत ना. चिंतोपंत काही न बोलता दोन बोटे तोंडावर ठेवून जांभई देतात व आडोखे देतात. राधाबाई. कधी मेलं जन्मातून एकदा नाटकाला न्यायचं कबूल केलं तर त्याचा हा प्रकार. चिंतोपंत स्फूर्ती आल्याप्रमाणे एकदम पाठ खाजवू लागतात. खाज थांबत नाही असे वाटताच भरकन सदरा काढून उरफाटा करतात व त्यात आपल्या खाजेचा उगम शोधू लागतात. राधाबाई. म्हटलं मी काय म्हणते आहे तिकडे लक्ष आहे का? उशीर झाला म्हणजे जागा मिळायची नाही. अखेर शेवटी चिंतोपंतांना एक ढेकूण सापडतो. हिशेबात पैची चूक सापडल्यानंतर मारवाड्याला जितका आनंद होत असेल तितका विजयानंद चिंतोपंतांच्या चेहऱ्यावर झळकू लागतो. ढेकणाचा निकाल पायाच्या अंगठ्याने लावीत चिंतोपंत शांतपणे उठतात व सदरा घालू लागतात. इतक्यात बनी येते. सोन्या बेरडासारखे डोळे पुसत मागून येतो.
बनी: आई, शेजारच्या यमुनाताई गेल्या देखील. सोन्या: आई, चल ना लवकर. राधाबाई: अहो आता आटपा ना, जायचं तर लवकर तरी जावं, नाहीतर न गेलेलं बरं. चिंतोपंत एकदम चवताळून, तुला दिसत नाही का मी काय करतो आहे ते? दरिद्री कुठली, कधी पाहिलं होतं का नाटक जन्मात? राधाबाई: तुम्ही दाखवाल कधी तर की नाही? आज तरी नाटकाला नेण्याची कुणी बुद्धी दिली देव जाणे. का भीक मागून कुठून पास आणलेत कोणास ठाऊक. चिंतोपंत: भीक मागायला मी तुझ्या बापासारखा भिक्षुक नाही. राधाबाई: पुरे बरं का, येऊन जाऊन माझ्या बापाचा उद्धार नको. आता घाला कोट तो. बने, आतली दारे लावली का बघ. बनी धावत धावत आत जाते. चिंतोपंत: अनये सोन्या, नाटक चालताना जर का मध्ये रडलास तर थोबाडीत लगावीन चांगली. सोन्या कोटाच्या बाहीने नाक पुसत रडक्या आवाजात, न्याई ललनाल आहेत का मालक घरात? जिन्यातून आवाज येतो. चिंतोपंत दचकून, अरे हा चिमण शेठच्या दुकानाचा माणूस दिसतो आहे वाटतं. हलक्या आवाजात, ए, त्याला म्हणावं मालक गेले आहेत बाहेर, मालक गेले आहेत बाहेर, उद्या देतील बाकी. घाईघाईने स्वयंपाकघरात जातात. आतून लगबगीने बनी येते. तिला धक्का बसून ती खाली पडते. जिन्यातून एक इसम वर येतो. राधाबाई: नाहीत ते. इसम: अरे किती हेलपाटे घालावे आम्ही, जवा तवा नाही, आज सुट्टीचे बी घरी नाय म्हणजे काय? राधाबाई: बाहेर कामाला गेले आहेत ते, उद्या या तुम्ही. इसम: अरे उद्याची बात आज महिनाभर आम्ही सांभाळली, अजून एक छदाम बी दिली नाही म्हणजे काय? आणि आता तुमच्या इथंच बसते सांज होईतवर. बसण्याचा आव आणतो. राधाबाई केविलवाण्या चेहऱ्याने घड्याळाकडे पाहतात. 3 वाजून 10 मिनिटं झाली आहेत. राधाबाई: हे बघ, आम्हाला जायचं आहे बाहेर. बायका मंडळींना त्रास देण्याचं तुला कारण नाही. तू आपला उद्या ये आणि त्यांच्याशी काय बोलायचं ते बोल. तो इसम काही तरी ओठातल्या ओठात पुटपुटतो व नंतर काहीतरी निश्चय केल्यासारखा चेहरा करतो. इसम: बरं तर आम्ही जातो. उद्या त्यांना म्हणावं बाकी दुकानावर चुकती केली नाही तर आम्ही फिर्याद करेल. पाय आपटीत निघून जातो. चिंतोपंत स्वयंपाकघराच्या दारातून हळूच.
हळूच डोकावतात. राधाबाई: गेला तो. आता आटपा लवकर, 3:15 झाले. चिंतोपंत जोरात बाहेर येतात. फिर्याद लावीन म्हणाला काय तो तीनशेंड्या? जिन्याकडे पाहून मुठी वळीत. अरे जा लेका, तुझ्यासारखे 56 पाहिलेत मी. राधाबाई: जाऊ द्या ना आता, बांधा रुमाल डोक्याला, नाहीतर दुसरं कोणी यायचं. जिन्यावर फिरून पावले वाजतात. अगं बाई, आलं कुणी का तोच मारवाड्याचा माणूस परतला कोणास ठाऊक. चिंतोपंत डोक्याला रुमाल बांधीत स्वयंपाकघराकडे धाव घेतात. राधाबाई जिन्यात डोकावून बघतात. आहे का चिंतू? कोणीतरी विचारते. राधाबाई चटकन वळून मागे येतात. अरे देवा, काका आले. झाली आता 2 तासांची निश्चिती. कोणता मुहूर्त लागला आहे नाटकाला जायचा आज कोणाला ठाऊक. घाईघाईने स्वयंपाकघरात जातात. चिंतोपंत लगबगीने बाहेर येतात. चिंतोपंत दात दाखवून, या काका. काका या नावाला सर्वस्वी शोभतील अशा पोशाखाचे व वयाचे एक वृद्ध गृहस्थ हाशहुश करीत आत येतात व सतरंजीवर मांडी ठोकून बसतात. काका बिनदातांच्या बत्तीशीतून उमटेल अशाच आवाजाने, काय रे, आहेस ना? म्हटलं कुठं बाहेर बिहेर गेलास की काय? घड्याळात 3:30 वाजतात. चिंतोपंतांच्या चेहऱ्यावर देखील आता हालचाल सुरू होते. दात विचकून हसल्यासारखं ते दाखवतात व वर आढ्याकडे बघून तुळया मोजू लागतात. काका: मी चाललो होतो इकडून, म्हटलं बघावं आहेस का? मी चाललो होतो इकडून, म्हटलं बघावं आहेस का घरात? चहा तरी कपभर देशील ना आम्हाला? चिंतोपंत: बने, आईला म्हणावं तुझ्या, चहा आण लवकर. बनी आत जाऊन ताबडतोब बाहेर येते. बनी: आई म्हणते चहाचा पुडा संपला सकाळीच. काका: अगं संपला तर घेऊन ये कोपऱ्यावरच्या दुकानातून. चहा घेतल्याशिवाय नाही जाणार आपण बरं का चिंतू इथून. चिंतोपंत बनीला 2 आणे देऊन चहाचा पुडा आणायला सांगतात व घड्याळाकडे पाहत अस्वस्थपणे फेऱ्या घालू लागतात. काका बाकी खोकत, चहा घ्यावा म्हणजे त्या फरशीवाल्यांच्या हॉटेलात बरं का चिंतू.
असा फर्मास चहा तिथे न काय? चिंतूच्या चेहऱ्यावर यावेळी कस्टर्ड झालेले असते. घड्याळात 3:45 होतात. अरे बापरे, नाटक आता सुरू झाले असेल नाही? चिंतोपंत चटकन स्वयंपाकघरातून जाऊन येतात. इतक्यात बनीही जाकुजाचा पुडा घेऊन दापा टाकीत येते. काका, अन काय रे चिंतू, तुमच्या हापिसातल्या त्या रानड्यांची म्हणे बदली झाली आहे म्हणून मी ऐकले. तो रानडे म्हणजे आमच्या त्या बंडोपंत खऱ्यांचा भाचा बरं का. कोणते बंडोपंत खरे, आलं ना ध्यानात? चिंतोपंत भकास चेहऱ्याने पाहत, म्हणजे आपले तेच म्हणता ना तुम्ही? आहेत मला ठाऊक. ओरडून, बने आण की चहा लवकर. बनी एका पितळेच्या बशीत कानतुटका चिनीमातीचा कप घेऊन येते व काकांच्या पुढे ठेवते. काका, अन तुला रे? चिंतोपंत, आमचा चहा, आमचा झाला चहा मगाशीच. काका शांतपणे चहा फुंकून पिऊ लागतात. चांगला याच्या नरड्यात चहा ओतावा अशा आविर्भावाने चिंतोपंत त्यांच्याकडे बघतात. स्वयंपाकघराच्या दाराआडून राधाबाई एकसारख्या पाहत असतात. शेवटी संपते एकदाचे काकांचे चहापान. बाकी घड्याळाकडे पाहण्याची आता चिंतोपंतांची छातीच नव्हती. चिंतोपंत, कमाल आहे या चिकट थेरड्याची, अशा विचाराने, बने अगं सुपारी आण आतून. काका, चिकणी असेल तर बरी. यावेळी चिंतोपंतांनी आपल्या कल्पनासृष्टीत काकांचे नरडे दाबले होते. बनी सुपारी आणून देते. काका सुपारी चघळीत, बरं मग येतो तर मी. अन त्या रानड्यांचे बदली कोण आला आहे दुसरा? तुझा बाप. अशा अर्थाचे शब्द चिंतोपंत मनात पुटपुटतात. काका काठी टेकीत जिन्यातून उतरू लागतात. कलकत्त्याच्या अंधार कोठडीतून एखादा साहेब जिवंत बाहेर आला असता तर त्याचा चेहरा कसा झाला असता, तशी मुद्रा धारण करून राधाबाई स्वयंपाकघरातून बाहेर येतात. राधाबाई, चार वाजवले या थेरड्याने, आता कशाचं नाटक न कशाचं काय. चिंतोपंत, आता तू बडबडू नकोस, चल उचल त्या कार्ट्याला आणि हो पुढं. बने चल लाव त्या खिडक्या. राधाबाई, सोन्या मेल्या तोडल्यास का कोटाच्या गुंड्या? कार्ट एक कपडा धड ठेवील तर शपथ. उठ. सोन्या इतका वेळ गंभीर चेहरा करून मांडी घालून शांतपणे बसला होता.
इतका शांतपणे बसलेला त्याला कोणीच पाहिला नसेल. राधाबाई, मेल्या उठतोस की नाही? सोन्या रडका चेहरा करतो. चिंतोपंत, उचल की त्याला, उगाच वेळ नको घालवूस आणखी. राधाबाई सोन्याला हात धरून अर्धवट उठवतात. सोन्या चेहरा वेडावाकडा करून एकदम हंबरडा फोडतो. बनी सोन्याच्या विजारीचा पाठीमागील भाग दाखवीत तोंड चमत्कारी करत, अगं आई ते बघ. चिंतोपंत खुनी माणसाच्या दृष्टीने सोन्याच्या पार्श्वभागाकडे बघून दाट ओठ चावतात. राधाबाई, तरीच म्हणते हा हणगोबा बसला कसा काय मगापासून निवांत. 5 वर्षाचं कार्ट झालं तरी त्याच्या पाठीत रपाटा मारण्यासाठी आवेशाने जातात. बनी, अगं आई, पण तू त्याला सकाळी एरंडेल दिलं होतंस ना? संसार असार आहे अशा अर्थाचा चिंतोपंत चेहरा करतात. राधाबाई एकदम हसून, इश्श, अगं खरंच की ग, काय धांदरट तरी मी. मी अगदी विसरूनच गेले की. आत्ता लागू झालं वाटतं एरंडेल. चिंतोपंतास, हे बघा, तुम्हाला जायचं असेल तर जा नाटकाला तुम्ही, मला आता नाही येता यायचं. बने, चल ग घरात पाणी घालायला. राधाबाई सोन्याला अधांतरी उचलून घरात नेतात. बनी रडका चेहरा करून स्वयंपाकघरात जाता जाता, नाना नाही जायचं आपल्याला सोन्याच्या कळसाला. रडका चेहरा करून स्वयंपाकघरात जाता जाता बनी, नाना नाही जायचं आपल्याला सोन्याच्या कळसाला. चिंतोपंत, या सोन्याने शेवटी असा कळस केल्यानंतर त्या सोन्याच्या कळसाला जाण्याचं आता कारणच नाही. खिशातील पास काढून शांतपणे ते फाडतात व त्याच्या चिठोऱ्या खिडकीबाहेर फेकून देतात. बनी डोळे पुसत स्वयंपाकघरात जाते. चिंतोपंत दात कोरण्याने दात कोरू लागतात. स्वयंपाकघरातून सोन्याच्या रडण्याचे सूर ऐकू येतच असतात. चिंतोपंत काही वेळाने स्वयंपाकघराच्या दाराकडे कौतुकाने पाहत, सोन्या बेट्या तू तर कळस केलास आज. सोन्या बेट्या तू तर कळस केलास आज. इतक्यात जिन्यावर पावले वाजल्याचा भास झाल्यामुळे चिंतोपंत धावत स्वयंपाकघरात जातात. खेळ खलास.
आचार्य अत्रे यांचा सोन्याचा कळस नावाची कथा येथे समाप्त.